नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी SANDESH BHAGWAT, धन्वंतरी कंपनीचा डिस्ट्रीब्युटर, मिशन ऑर्गॅनिक इंडिया या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं स्वागत करतो. तर आज आपण ह्या मिरचीच्या प्लॉटसाठी धन्वंतरी कंपनीची संपूर्ण जी काही खतं औषधं वापरून हा जो आहे मिरचीच्या प्लॉटसाठी दिलेला रिझल्ट आहे, तर शेतकऱ्यांच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की त्यांना मिरचीच्या प्लॉटसाठी काय रिझल्ट आलेला आहे. तर दादा, तुमचं नाव काय आहे?
भावेश राजेंद्र काकडे.
काकडे. तर मिरचीच्या प्लॉटसाठी सुरुवातीला आपण कुठली खतं औषधं वापरले होते?
सुरुवातीला RPS आणि बॅक्टेरिया किट.
हा जो आहे RPS 76 एक वापरलेला होता शेतकरी मित्रांनो. आणि याच्यासोबत बॅक्ट्रोज किट, त्याच्यामध्ये 8 प्रकारच्या अन्नद्रव्यांचा किट येतो, nitrogen, phosphorus, potassium, silicon, boron आणि एक फॅम नावाची एक बुरशीनाशक म्हणून त्याच्यामध्ये एक पावडर फॉर्ममध्ये येतो.
फुटव्यासाठी
तर त्याच्यानंतर सुरुवातीला ज्यावेळेस आपण बॅक्ट्रोज किट आणि RPS 76 वापरला, त्याच्यानंतर आपल्याला मिरची प्लॉटसाठी काय रिझल्ट आला?
मिरची प्लॉटसाठी खोडवे, फुलं आणि उंची चांगली झाली होती.
उंची वाढली होती चांगली, हां, मुळांची त्या ठिकाणी चांगली वाढ झालेली होती
मुळांची वाढ झाली.
फुटवा चांगला झालेला आणि मुळांची वाढ झालेली
आणि फुटवे चांगले झालेले होते, बरोबर आहे.
हां.
त्याच्यानंतर आपण सेकंड डोसमध्ये किंवा त्याचे फुटवे अजून एक चांगली वाढण्यासाठी किंवा फुलसंख्या वाढण्यासाठी, फुल सेटिंग आणि फळ सेटिंग होण्यासाठी आपण स्पाउट रिच आणि RPS 76 त्याच्यामध्ये एक फवारणीसाठी वापरला होता.
हां, स्प्राउट रिच. हो.
10 दिवसाच्या अंतरावरती 2 फवारण्या आपण घेतलेल्या होत्या.
हां.
तर त्याच्यानंतर तुम्हाला फवारणीच्या नंतर काय रिझल्ट आला?
मिरचीला फुटवा आणि फुलं बिलं वगैरे चांगली झाली.
फुलांची संख्या वाढलेली होती, पहिल्यांदा फुटवे चांगले निघले, त्याच्यानंतर तिला
हां, आणि काळोखी आली होती.
आणि झाडांना चांगल्यापैकी काळोखी आली होती.
एक फुलांची संख्या वाढली आणि काळोख एक संपूर्ण प्लॉटसाठी आलेली होती.
हां. हां, आणि काळ आली होती.
तर सेकंड डोसमध्ये आपण एक काय केलं होतं शेतकरी मित्रांनो की RPS 76 आणि हा जीवन अमृतच्या स्लरी आहे ते गोरस अल्ट्रा म्हणून त्या देखील वापरल्या होत्या. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांकडून जाणून घेऊ की काय रिझल्ट आलाय. दादा, त्याच्यानंतर काय वाटला रिझल्ट?
त्यानंतर
मिरचीची संख्या वाढलेली होती,
हां, मिरची
मिरची चांगल्यापैकी संख्या वाढली, फुलं चांगल्यापैकी लागली, मिरच्या चांगल्यापैकी लागल्या आणि फुलांची आपली म्हणजे गळीत फुलं गळली नाही, चांगल्यापैकी आम्हाला रिझल्ट भेटलेला आहे.
फुलं चांगली लागली आणि फुलांची गळ झालेली नाही आहे, मिरचीची एक उंची वाढलेली होती, मिरची लागण्याचं प्रमाण किंवा फुल सेटिंग आणि फळ सेटिंग दोन्ही देखील चांगल्या झाल्या होत्या.
हा, दोन्ही तिन्ही प्रकार सगळे चांगले झाले.
तर त्याच्यानंतर आता दादा, ही जी आहेत सेंद्रिय खतं औषधं वापरल्याच्या नंतर तुम्ही समाधानी आहेत का?
ह्या धन्वंतरी कंपनी सेंद्रिय खतं वापरून आम्ही सर्व म्हणजे शेतकरी आम्ही सगळे एकदम व्यवस्थित आहे आणि व्यवस्थित प्रकारे त्यांनी बागवतने आम्हाला चांगल्यापैकी मार्गदर्शन करून आमचा मिरची प्लॉट म्हणजे एकच नंबरमध्ये आलेला आहे.
दादा, आता ह्या मिरचीच्या प्लॉटसाठी तोडे किती झालेले आहेत आतापर्यंत आणि आतापर्यंत ह्या मिरचीच्या प्लॉटचे माल किती आतापर्यंत निघलेला आहे?
आत्तापर्यंत मिरचीचे 3 तोडे पूर्ण झालेले आहेत, चौथा तोडा पण आता पूर्ण होईल.
हां,
जवळजवळ 1100 ते 1200 किलो मिरची गेलेली आहे चौथ्या तोड्यापर्यंत
बरं, चौथ्या तोड्यापर्यंत एक 1200 ते 1400पर्यंत मिरचीचे तोडे आपले गेलेले आहेत.
मिरची गेलेली आहे.
तर आता शेतकरी मित्रांसाठी तुम्ही काय सांगाल की ही जी धन्वंतरी कंपनीची जी काही खतं औषधं आहे ते तर ती शेतकरी मित्रांनी वापरले पाहिजेत का?
मी सर्व शेतकरी मित्रांना सांगू इच्छितो की धन्वंतरी कंपनीची खतं औषधं वापरा आणि चांगल्या प्रकारे आपल्याला म्हणजे विषमुक्त अन्न हे अभियानमध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावे अशी मी नम्र विनंती करत आहे सर्व शेतकरी बांधवांना.
बरं. दादा, तुम्हाला काय वाटतंय? बस खत औषधं वापरल्याच्या नंतर शेतकरी मित्रांनी वापरले पाहिजेत का किंवा का वापरावे त्यांनी?
खूप. हो, कारण की धन्वंतरी कंपनीचा रिझल्ट पण खूप छान आहे आणि वापरायला पाहिजे शेतकरी मित्रांनी औषध.
रिझल्ट चांगला आहे, उत्पन्नात वाढ होते आणि माल चांगला निघाला आहे.
रिझल्ट चांगला आहे, उत्पन्न पण वाढ होते. हो.
आपला जो प्लॉट आहे, आपल्या प्लॉटच्या बरोबर अजून एक शेजारी पाजारी एक 4-5-6 प्लॉट होते, तर त्या प्लॉटची आणि ह्या प्लॉटमध्ये कम्पॅरिझन केलं तर काय बदल जाणवला? त्या प्लॉटची कंडिशन आहेत का व्यवस्थित किंवा काय कशी?
त्या प्लॉटची कंडिशन म्हणजे एकदम खराब आहे. त्यांची फुल सेटिंग पण नाही आणि फळ सेटिंग पण नाही.
म्हणजे
आणि आपण या धन्वंतरी कंपनीचे खतं औषधं पहिल्यापासून वापरल्यामुळे आपल्याला फुल सेटिंग पण चांगली, फळ सेटिंग चांगली आणि आपली झाडाचा फुटवा पण एकदम व्यवस्थित प्रकारे आहे.
साधारणतः अजून आता ही मिरचीचा प्लॉट साधारणतः 3 महिन्याचा झालेला आहे, बरोबर आहे.
हो,
आणि अजून किती दिवस चालवायचा आहे आता हा प्लॉट?
आम्ही हा प्लॉट अजून जवळजवळ 15 ऑगस्टपर्यंत, ऑगस्ट महिन्यापर्यंत आम्ही हा प्लॉट चालवणार आहे.
म्हणजे अजून 3 ते 4 महिने आपल्याला हा प्लॉट चालवायचा आहे.
अजून हा 3 ते 4 महिने प्लॉट चालवणार आहे आम्ही.
त्यासाठी पण शेतकरी मित्रांनो आपण काय करणार आहे, पुन्हा एकदा बॅक्टोरिच किट RPS हा एकदा परत एकदा त्याच्यामध्ये फुल सेटिंग फळ सेटिंग आणि ह्याची उंची वाढण्यासाठी काळोख येण्यासाठी परत एकदा त्या फॉर्ममध्ये देणार आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, विषमुक्त शेती विषमुक्त अन्न आमच्या या धन्वंतरी कंपनीच्या मिशनमध्ये सहभागी होऊन तुम्ही देखील तुमचा कांदा असेल, बटाटा असेल, वांगे असेल, मिरचीचे प्लॉट असतील किंवा फुलवर्गीय असतील किंवा भाजीपाला असेल किंवा इतर जी काही पिकं आहेत ते, तर त्या पिकांमध्ये तुम्ही देखील चांगलं उत्पन्न घेऊन भरघोस वाढ करा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.